नमस्कार मित्रांनो, दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हा सर्वांना. आज एकोणीस तारीख, संडे. आपण सर्वजण या दिवसाची खूप आतुरतेने वाट पाहत होतो, कारण की आपल्याला खेळताना पाहायला मिळणार होते रोहित शर्मा, विराट कोहली यांचं पुनरागमन होणार होतं ऑस्ट्रेलिया दौऱ्यावरती. वन डे मॅचची सुरुवात झालेली आहे, पण पण ऑस्ट्रेलिया या मॅचमध्ये पूर्णपणे हावी राहिलेला आहे तो भारतीय संघावरती. केवळ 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 पंचवीस रन्स केलेले आहेत भारतीय संघाने तीन विकेट्सच्या बदल्यात. ऑलरेडी दहा ओव्हरचा खेळ संपलेला आहे. एक छोटासा पावसाचा ब्रेक नुकताच झाला होता. पण थोडंसं निराश जरी आपण असू तरी आपल्याला काळजी करणे इतकं अजूनही काही झालेलं नाहीये, कारण की पर्थच्या विकेटवरती बॉल बाउन्स होतो. इथे रन्स करणं सोपं नाही आहे. पर्थच्या विकेटचा जर का तुम्ही ट्रॅक रेकॉर्ड पाहिला तर सरासरी एकशे सत्तर ते एकशे एकाहत्तर धावा ॲव्हरेज स्कोअर आहे इथे वन डे इंटरनॅशनल सामन्यांचा. आणि इथली जी हायएस्ट टोटल जी चेस केलेली आहे कोणत्याही संघाने, ती आहे मात्र एकशे पंच्याऐंशी धावा. याचा अर्थ एकशे पंच्याऐंशी धावांपेक्षा ज्या धावा जास्त असतात तिथे कोणताही संघ तो रेकॉर्ड चेस करू शकलेला नाहीये आणि हीच कुठेतरी भारतासाठी जमेची बाजू असणार आहे. भारताचं टार्गेट इनिशियल राहणार आहे की दोनशे सव्वा दोनशेच्या स्कोअर पर्यंत पोहोचणं आणि तिथून पुढे ऍक्सलरेट करणं. पण पण एक्सपिरियन्स काय असतो आणि घरगुती क्रिकेट खेळण्यामध्ये एक्सपिरियन्स काय असतो, घरच्या मैदानावरती खेळण्याचा काय एक्सपिरियन्स असतो, हे दाखवून दिले मिचेल स्टार्क आणि हेझलवूडने. हेझलवूड तर टिपिकल टेस्ट बॉलर आहे आणि पर्थचं पिच हे त्याच्यासाठी टेलर मेड आहे की अगदी साजेस असं आहे त्याच्या बॉलिंगला आणि त्याचा पुरेपूर फायदा हेझलवूड उचलतोय. मला असं वाटतं की या या सामन्यात या मैदानावरती मिचेल स्टार्कपेक्षा जर का सगळ्यात जास्त घातक गोलंदाज कोण असणार आहे तर तो असणार आहे हेझलवूड. भारतीय संघाला थोडंसं बघून खेळावं लागणार आहे. श्रेयस अय्यर अजून मैदानावरती आहे, त्याच्या जोडीला अक्षर पटेल बॅटिंग करतोय. भारताकडे अजूनही के एल राहुल आहे, खाली नितीश कुमार रेड्डी ही बॅटिंग करू शकतो. सो होप की आपण दोनशे सव्वा दोनशे पर्यंत रन्स बनवू या मैदानावरती. पर्थचा रेकॉर्ड फारसा चांगला नाहीये. ऑस्ट्रेलिया या मैदानावरती आतापर्यंत तीन वेळा खेळाला आहे आणि एकही सामना त्यांनी जिंकलेला नाहीये. सो आपण कुठेतरी आशा व्यक्त करू की ठीक आहे, कदाचित या ज्या गोष्टी ऑस्ट्रेलियाच्या विरुद्ध जात आहेत त्या कुठेतरी आपल्या पथ्यावरती पडतील. वेल, पाहूया दिवसाच्या अखेरीला या सामन्याचं काय होत आहे ते. पुन्हा भेटूया. Thank you.